तर आईच्या ऑपरेशनची तारीख भेटलेली आहे, त्यामुळे मला खरंच खूप टेन्शन आलेलं आहे. जसं की तुम्हाला माहिती आहे की आईच्या दोन्ही डोळ्यात मोतीबिंदू झालेला आहे, त्याच्यामुळं आई नाही हो नाही हो करत होती. नंतर आईला खूप समजावलं की बाबा कसं आहे, तू जेवढ्या दिवस लेट करशील तेवढ्या दिवस तुझा मोतियाबिंदू वाढणार आणि त्याच्यामुळे ना आईचं डोकं भरपूर दुखत होतं. तर मुंबईला जे जे हॉस्पिटल आम्ही ट्रीटमेंट वगैरे केली. आता जसा माझा तिथला व्यवसाय संपला तर मी एक दिवस थांबली, आईची तिथं ट्रीटमेंट केली, म्हणजे चेकअप वगैरे करून घेतला आणि नंतर मग आता डेट भेटलेली आहे आईला 18 तारीख, म्हणजे 17ला आईला ॲडमिट करावं लागेल आणि 18ला आईचं ऑपरेशन होणार. तर मी पुण्याला आलेली आहे स्वराजला घेऊन आणि स्वराला पण ताप वगैरे आहे, तर तिला मला आज हॉस्पिटलला घेऊन जायचं होतं. मुलं झोपलेले होते तोपर्यंत मी माझ्यासाठी चहा वगैरे ठेवून दिला, दूध गरम केलं आणि 4-5 दिवस तर स्वराजच्या स्कूलला सुट्टीच होती आणि या व्यवसायामुळे कसं झालं की स्वराजचं थोडं नुकसान झालं स्कूलचं, पण it's okay, तो म्हणजे फॉलो करून घेतो तेवढं. तर चला, तर इथं सकाळ झाली होती आणि सगळ्यात पहिलं स्वराजच्या टिफिनचं टेन्शन आलं होतं, काय करायचं काय करायचं. तर आम्ही एवढ्या लेट आलो ना, त्याच्यामुळं म्हणजे गहू वगैरे आणण्याच झाले नाही. मी पिठाचा डबा घासून ठेवलेला आहे, तुम्ही तिथं तुम्हाला दिसतच असणार आहे. तर मी काल बाजारात गेली होती, तर येताना मी भाजी वगैरे आणली होती आणि भाजी वगैरे आणतानाच मी फ्रूट्स पण आणले होते घरात, कारण स्वराजला ना फ्रूट्स खूप आवडतात. म्हणजे प्रत्येक फ्रूट्स असो, तो पपई असो किंवा टरबूज असो, पेरू असो, काही असो, त्याला खूप आवडतं. त्याच्यामुळं फ्रूट्स हे मी घरात ठेवते, जेणेकरून मुलांना पण खायला भेटतात आणि आपण पण खातो. घरात असलो की आपण 100% खातोच, तर त्याच्यामुळं मी हे आणून ठेवलेलं होतं. तर स्वराज मला रात्री बोलला होता की मम्मा माझ्या टिफिनमध्ये उद्या पेरू आणि त्यासोबतच पपई देशील. तर मी इथं सकाळी उठली आणि त्याचा टिफिन तयार करत आहे. मस्तपैकी पपईचे काप वगैरे करून दिले आणि एका डब्यात मी त्याला पपई दिलेला आहे. तर खाली गाडी येणार होती, तर मी स्वराला बोलली की स्वराजला स्कूल बसला बसून दे. तर स्वराज फायनली जायला निघाला, परंतु पुन्हा एकदा आला आणि मला त्याने गोड गोड पप्पी दिलेली आहे. आता टेन्शन हे आलेलं होतं की मी जर ऑपरेशनला गेली तर मुलांजवळ कोण थांबणार पुण्याला. तर शेवटी मनीषाला मी बोलावून घेतलेलं आहे पुन्हा एकदा आणि मनीषा येणार आहे 15 किंवा 16 तारखेला. तर आज वार होता गुरुवार. तर स्वराज गेल्यानंतर पटापट मी सर्व घराचं सर्व काही आवरून घेतलेलं आहे आणि आवरून घेतल्यानंतर म्हणजे हा ब्लॉग तुम्ही बघत आहे ना, हा गुरुवारचा ब्लॉग आहे. तर त्याच्यानंतर मग मी देवपूजा वगैरे करून घेतलेली आहे, कारण हॉस्पिटलमध्ये नंबर लावलेला होता आणि मला स्वराला घेऊन जायचं होतं हॉस्पिटलला. तर इथं सर्व काही पसारा आवरून ठेवलेला होता आणि मी देवपूजा वगैरे करत आहे आणि मस्तपैकी तारक मंत्र सकाळी सकाळी गुरुवारचा लावून दिला होता. आम्ही 10-12 दिवस तिकडे असल्यामुळे ना देवपूजा झाली ना, स्वामींच्या वटवृक्षाला हार मिळाला, त्याच्यामुळे आज आल्या आल्या मस्तपैकी छानपैकी घर क्लीन केलं. त्याच्यानंतर साफसफाई केली, थोडी थोडीच केली, कारण आता दसरा आणि दिवाळीची पण साफसफाई आहे आणि फायनली आज मस्तपैकी देवपूजा वगैरे करून स्वामींच्या वटवृक्षाला हारसुद्धा म्हणजे चढवत आहे, जेणेकरून म्हणजे त्यांना पण वाटणार 10 दिवस म्हणजे टेन्शन एवढे आहे ना लाईफमध्ये की तुम्ही सांगूच नका, भरपूर असं टेन्शन आहे. जरी हॉस्पिटलमध्ये फ्री ऑपरेशन होत असलं तरी आपल्याला म्हणजे लेन्सचा खर्च वगैरे असतो. तर भावाचा मोठ्या माझ्या फोन आला होता, तर तो बोलला मी पण देतो काही पैसे, पण मी त्याला बोलली नको, कारण त्याचं कसं आहे बिचाऱ्याचं, 2 मुलं आहेत त्याला, त्याच्यानंतर त्याला पण रेंट द्यावं वगैरे लागतो. तर त्याच्यामुळे त्याला म्हटलं की काही नको, फक्त आईला कॉल वगैरे करत जा आणि मला पण एखादा कॉल करत जा, कारण मोठ्या भावाचा आणि माझा काही वाद वगैरे नाही आहे, तो मला अधूनमधून कॉल वगैरे करत असतो. तर फायनली आता माझी देवपूजा झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तर आम्ही जेव्हा जायला निघालो ना हॉस्पिटलमध्ये, तर तुम्ही बघू शकता इथं ना कोणतरी म्हणजे 5 ते 6 नारळ, निंबू आणि त्यासोबतच ना फुलं, अक्षत, कुकू, हळद आणि गुलाल फेकलेला होता. आणि अक्षरशः म्हणजे मधोमध 4 ते 5 रस्त्याच्या मधोमधनं हे आणून टाकलेलं होतं. हेच जर आमच्या गावाकडे झालं ना तर लोकं ऑब्जेक्शन घेतात आणि बोलतात हे कोणी आणलं, परंतु हे असे इथं पडलेलं होतं, पण कोणीही लक्ष देत नव्हतं की हे काय आहे, बहुतेक उतारा वगैरे असणार आहे. नंतर आम्ही स्वराला घेऊन मी हॉस्पिटलला गेली आणि हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर म्हणजे आमच्या दोघींना बरं नव्हतं. मी तिकडून आल्यावर पटापट डाळ भात वगैरे केला आणि डाळ भात केल्यानंतर आम्ही म्हणजे जेवण वगैरे केलेलं आहे. तर इथं स्वरा आणि स्वराज डाळ भात जेवण करत आहे, तुम्ही बघू शकता. कारण स्वरासुद्धा बोलत होती की मला ताप आहे, मला डाळ भातच दे, आणि डॉक्टरसुद्धा बोलले होते की त्यांना खिचडी वगैरेच द्या, जास्त देऊ नका. तर मी पटापट डाळ भातचा कुकर एकाच याच्यात लावला होता, तर डाळ भातचा कुकर लावला, मस्त दाल फ्राय केली आणि स्वरा स्वराज आम्ही जेवण केलं. स्वराज आजारी नाही आहे, परंतु स्वरा आणि मी आजारी होती, तर त्याच्यामुळे आम्ही पटापट डाळ भात खाऊन घेतला आणि मेडिसिन घेतला. आणि स्वरा तर म्हणजे मेडिसिन घेतल्या घेतल्या झोपून गेली होती, तुम्ही बघू शकता. आता स्वराज इथं खेळणीसोबत खेळत होता आणि मलासुद्धा एक व्हिडिओ शूट करायचा होता, त्याच्यामुळे मी त्याला खेळू दिलो आणि स्वरा तिकडे झोपलेली आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर मी थोड्या वेळ आराम केला आणि आता फायनली टायमिंग झालेला होता स्वराजला त्याच्या क्लासला सोडायचा, म्हणजेच ट्युशनला सोडायचा, कारण 4-5 दिवस त्याची स्कूल बुडाली होती, भरपूर असा होमवर्क होता. मी थोडासा करून घेतला होता, राहिलेला आता त्याची टीचर पण होमवर्क करणार होती. तर फायनली आता मी इथं क्लासच्या ठिकाणी पोहोचलेलो आहो. आमच्या तर म्हणजे जे फ्लॅट आहे तिथं तर काही हे नाही आहे, लिफ्ट वगैरे नाही आहे, परंतु इथं म्हणजे जिथं ज्याचा क्लास आहे ना तिथं लिफ्ट आहे. त्याच्यामुळे मला भरपूर असं टेन्शन आलेलं होतं की तुम्हाला पण असं वाटत असणार ना की माझ्या मागंच हे का टेन्शन राहते, एक झालं की हे काय, एक झालं की हे आहे. मी सुद्धा या टेन्शनला कंटाळलेली आहे, परंतु का माझ्यासोबत हे होतं नाही मलाच कळत नाही. तर आता संध्याकाळ झाली होती, सकाळी तर आम्ही डाळ भातच खाल्ला होता, तुम्हाला तर माहीतच आहे. तर मग स्वरा बोलली की खिचडीच कर, परंतु मला खिचडी खिचडी खाण्याचा खूप कंटाळा आला होता. नंतर माझ्या लक्षात आलं की सकाळची डाळ तशीच आहे, म्हटलं चला डाळ ढोकळी बनवूया. म्हणजे ते की नाही का चाकोल्या चिकोल्या काय म्हणतात ते, तर तुमच्याकडे याला काय म्हणतात ते नक्की सांगा, आमच्याकडे याला शिंगोळे बोलतात. तर डाळ होतीच, त्याच्यामुळे मी काय केलं, कणिक घेतली, कणकीमध्ये थोडंसं म्हणजे तांदळाचं पीठ, थोडंसं बेसन घेतलं आणि त्याच्यामध्ये मी सांबारमध्ये सांबार, कोथिंबीर जे काही म्हणत असाल तुम्ही ते टाकलं, हळद, तिखट, मीठ, थोडासा मसाला आणि लसणाची हिरवी मिरचीची पेस्ट टाकली आणि हे एकजीव करून घेतलं. आणि खरंच जर तोंडाची टेस्ट वगैरे गेली असेल ना, हे तुम्ही नक्कीच हे करा. तर आता मला पुन्हा एकदा म्हणजे 17 तारखेला आईला ॲडमिट करून द्यावं लागेल. 18ला आईचं ऑपरेशन होणार आणि नंतर मग मी पुन्हा एकदा पुण्यात परत येणार. आता माझा व्यवसाय तर खूप छान झाला. भरपूर लोक मला हसत पण होते की बाबा नेहमी नेहमी व्यवसाय बदलते. तर मला शौक नाही आहे व्यवसाय बदलायचा, परंतु कसं आहे, आज जरी माझे व्यवसाय करण्याची पद्धत तुम्हाला आवडत नसेल की मी लावते बंद करते, लावते बंद करते, परंतु याच्यातून मी भरपूर असा अनुभव घेत जात आहे की कोणता व्यवसाय करण्यासाठी काय ट्रॅक यूज करावी, कसा व्यवसाय करायचा, काय नाही. तर इथं मी कणिक मळत होती, तर इकडे ना दोघं बहीण भावाचं टीव्हीसाठी सुरू होते भांडण. त्याच्यामुळे मग मला चारदा चारदा त्यांच्याजवळ पण जावं लागत होतं, नाहीतर ते दोघं बहीण भाऊ भांडण करत होते. तर फायनली आता इथं आपल्याला शिंगोळे जे आहेत ते फोडणी द्यायचे होते. त्याच्यासाठी मी एक कढई घेतली, कढईमध्ये तेल सोडलं, नंतर जिरं मोहरी टाकलं आणि त्याच्यानंतर मस्तपैकी कांदा टाकला. कांदा मस्तपैकी लाल होऊ दिला. कांदा लाल झाल्यानंतर लगेच मी त्याच्यात हळद, तिखट, मीठ, मसाला असं सर्व काही टाकून दिलेलं आहे आणि एक नंबर झाली होती. कारण कसं आहे, आधीच आमच्या दोघींच्या तोंडाची टेस्ट गेली होती त्याच्यामुळे. आणि हे लाल झाल्यानंतर तुम्हाला ते उरलेली डाळ वगैरे असते ना, ते टाकायची आहे आणि डाळीसोबतच तुम्हाला पाणी टाकायचं आहे आणि पाणी टाकल्यानंतर लगेच तुम्हाला हे जे शिंगोळे आहे ते सोडून द्यायचे आहे. याच्यामध्ये टोमॅटो टाकल्यानंतर खूप छान अशी टेस्ट येते. टोमॅटो टाकायचा आहे आणि तो मस्तपैकी बारीक शिजू द्यायचा आहे आणि त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये पाणी सोडलं. तर तुम्ही बघू शकता आता मस्तपैकी आपले शिंगोळे सोडून दिलेले आहेत आणि खूप म्हणजे खूप छान लागते. एकदा तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि तुमच्या इकडे याला काय म्हणतात ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. तर असा होता आजचा माझा डेलीचा ब्लॉग, मुंबईवरून आल्यावर पहिल्या दिवसाचा डेली रुटीन. आता सध्याही माझी तब्येत बरी नाही आहे, त्याच्यामुळे फक्त मी प्रमोशनचेच व्हिडिओ शूट करत आहे आणि इन्स्टाला आणि फेसबुकलाच टाकत आहे. यूट्यूबला खूप मी काम कमी करत आहे, कारण की हे डेली ब्लॉगिंग शूट करा, एडिट करा, व्हॉइस ओव्हर द्या आणि पोस्ट करा, याला भरपूर असा वेळ लागतो. त्याच्यामुळं जेव्हा वेळ भेटेल तेव्हा मी नक्कीच टाकेल. कारण मला इन्स्टाला DM येत होते की ताई ब्लॉग का नाही येत, का नाही येत, तर मला थोडंसं बरं नाही आहे, त्याच्यामुळे मी डेली रुटीनचे ब्लॉग शूट पण करत नाही आहे आणि टाकत पण नाही आहे. 2 दिवसाचे केलेले आहेत ते फक्त मी तुम्हाला त्यासोबत शेअर करत आहे. तर आता इथे जे शिंगोळे होते ना ते फायनली आपण याच्यामध्ये टाकून दिलेले आहे, तुम्ही बघू शकता आणि खूप छान असे दिसत आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्यावर झाकण ठेवलं आणि झाकण झाल्यावर फायनली आमचे शिंगोळे तयार आहे. मुलं असे करत होते कधी खायला मिळते आणि कधी नाही, तर अशा पद्धतीने आम्ही करायला बसलेलो आहोत जेवण. तर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडल्यास नक्कीच लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओविषयी तुमचं काय मत आहे ते सुद्धा नक्कीच सांगा आणि लवकरच भेटूया लवकरच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना. Shri Swami Samarth. Thank you so much, तुम्ही माझा व्हिडिओ पाहिला आणि माझ्या व्हिडिओला प्रेम दिला. तर आता इथं आम्ही करायला बसलेलो आहोत जेवण आणि स्वराज बोलत होता, शिंगोळे झाले एक नंबर तुझी कंबर, असे तो गाणे बोलतो आणि खूप छान जेवायला बसतो. म्हणजे ताटातला अक्षरशः एक कणसुद्धा सांडत नाही.
खूप छान पद्धत आहे त्याची जेवण करायची. तर ओके, चलो, स्वराजचा चेहरा पाहून फायनली आपण व्हिडिओला करतो स्टॉप. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला, तुम्ही पण या आमच्या विदर्भातले शिंगोळे खायला. बाय.